नमस्कार तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही? बरं आहात का? I hope तुम्ही बरंच असाल. तर लाईव्हमध्ये आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर आधीचा चॅनल होता माझा, तो डिलीट झाला आहे. आता हा खोलला आहे, तर हा पहा आणि इथं लाईक सबस्क्राईब करा. तर तो चॅनल डिलीट झालेला आहे.
तर म्हटलं चला लाईव्हमध्ये तुम्हाला सांगावं. तर खूप लोक तोच चॅनल पाहतात, Varsha Kadavale K two zero. तर तो चॅनल पाहू नका, तर हा पहा आणि इथे लाईक सबस्क्राईब करत जावा. तर नमस्कार तुम्हा सर्वांना, कसं आहात तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक कराय विसरू नका. तर माझा आवाज येत असेल तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर हाय नाव घेऊन काय मी वाचणार नाही. तर हाय तुम्हा सर्वांना. तर लाईक करा पटापटा पटा. माझा आवाज येतोय का तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर सबस्क्राईब ह्या चॅनलचे काही वाढतच नाहीत, तो चॅनल पाहतात लोक. तर प्लीज हा चॅनल पहा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. ऋतिकेश कुमार, हा हाय तुम्हा सर्वांना.
तर तर नमस्कार. तर हाय सर्वांना, कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी तर कमेंटमध्ये सांगा कुठून बोलता, कुठल्या गावावरनं, कमेंट करून सांगा. आणि माझा आवाज येतोय का तुम्हाला? तर व्हिडिओ पहा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर कमेंट करून सांगा कुठून पाहता चॅनल माझा, तुमचे गाव कुठले काय. तर कमेंट येत नाहीत व्हिडिओ खाली, तर कमेंट पण करत जावा, तेवढंच मला सपोर्ट म्हणून. तर तुम्ही लाईक कमेंट केला तर मला आनंद वाटतो आणि मग रील्स पण बनवाय काय वाटत नाही, कारण की लोकांना आवडतात त्यामुळं मग बनवू वाटतात, पण तुम्ही सपोर्ट नाही केल्या मग बनवूच वाटत नाहीत. तर तो चॅनल होता माझा, तो डिलीट झाला आहे. तर हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्या चॅनलला सपोर्ट करत होता तसाच हा पण चॅनलला सपोर्ट करा. तर कोणीतरी तो चॅनल माझा चोरला आणि डिलीट झाला. तर परत चॅनल येण्यासाठी लई केलं, प्रयत्न केला, पण काय चॅनल नाही वापस आला. तर चला, दुसरा चॅनल मग हा खोलला. तर म्हटलं हार कशाला मानायची, त्याच्यामुळं. तर हाय.